नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बेसनाचे लाडू बनवायचे आहे. हे 1 किलो बेसन आहे. 1 किलो बेसनासाठी आपल्याला साजूक तूप पाव किलो वापरायचं आहे. 1 किलो बेसन आणि पाव किलो साजूक तूप आपल्याला अर्धा अर्धा करून 2 बॅचमध्ये भाजून घ्यायचं आहे. हे ढवळून घेऊया. छान प्रकारे आपल्याला हे तुपामध्ये खरपूस असं भाजून घ्यायचं आहे बेसन. साजूक तुपात आपल्याला हे बेसन चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. बेसन म्हणजे चण्याचं पीठ छान प्रकारे पॅनमध्ये आम्ही तुपामध्ये सुगंध येईपर्यंत भाजून घेतलं आहे. आपण हे परातीमध्ये ॲड करूया. चला परातीमध्ये ॲड करूया. सर्व बेसन आपण परातीमध्ये ॲड करायचं. सर्व 1 किलो बेसन आम्ही छान प्रकारे भाजून या परातीमध्ये घेतलेलं आहे. चांगलं असं सुगंध दरवळेपर्यंत आम्ही भाजलेलं आहे. जरा थंड झालं का मग यामध्ये आपण पिठी साखर ॲड करूया. चण्याचं पीठ छान प्रकारे थंड झालेलं आहे. इथे आम्ही अर्धा किलो साखरेची, ही पहा, अर्धा किलो साखरेची तगार बनवून घेतलेली आहे. या 1 किलो बेसनामध्ये मिक्स करायचं आहे साखरेची तगार. मग ही तगार आपण मिक्स करून घेऊया. छान प्रकारे आपल्याला ही तगार मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे काय, पिठी साखर सुद्धा मिक्स करतात, पण पिठी साखरेपेक्षा जरा तगारीने लाडवाला छान अशी चव येते. साखरेची तगार आपल्याला ह्या बेसनामध्ये छान अशी मिक्स करायची आहे. सर्व बेसनाच्या पिठामध्ये आम्ही तगार म्हणजे साखर छान प्रकारे मिक्स करून घेतलेली आहे. आपल्याला पाहिजे तसे लाडू वळून घ्यायचे आहेत. आणि त्याआधी आपण काय करूया, हे बघा, हे बदामाचे काप आम्ही कापून घेतलेले आहेत, काजू कापून घेतलेले आहेत आणि या ठिकाणी मनुके सुद्धा आहेत. आणि ही पावडर आहे
वेलची
वेलची आणि जायफळाची पावडर आहे, ती आपण थोडी थोडी मिक्स करायची, 1-2 चमचे मिक्स करून लाडू वळायचे. हे जे आहेत ना काजू, बदाम, मनुका, एक एक लाडू वळताना त्यामध्ये ॲड करायचा. प्रत्येक लाडवामध्ये काजू बदाम यावा याकरिता आपण प्रत्येकी काजू लाडवामध्ये काजू बदाम एक एक ॲड करायचा. लाडू वळायला घेऊया आपण. लाडू कसा वळतात, थोडंसं पीठ हातात घ्यायचं, जेवढे मोठे पाहिजे तेवढे मोठे आपण, ह्या बघा, हा आम्ही काजू आणि बदाम यामध्ये एकेका लाडवामध्ये ॲड केला, एक मनुका ॲड केला आणि मग तो वळायला घ्यायचा. हे पहा, हे पहा, लाडू वळून झालेला आहे. हा पहा, चला हा लाडू आपण ताटामध्ये ठेवूया. हा दुसरा लाडू वळायला घेतला आणि एक बदाम टाकला, एक काजू टाकलं, एक किशमिश ॲड करूया आणि लाडू वळायला घेऊया.
या पद्धतीने आपण सर्व पिठाचे लाडू वळून घ्यायचे. चला, लाडू वळून झालेला आहे, ताटामध्ये ठेवून. वाव, बघा दिसला की नाही सुंदर. आणि हे सर्व लाडू चवीने खायचे. आणि ही रेसिपी जर आवडली असेल ना तर सर्वप्रथम पहिला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.